मित्रांनो, भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ आपण समजून घेत आहोत. आजच्या भागात म्हणजे सदतीसाव्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत चतुर्थ खंड धर्म आणि धम्म यामधील भाग पहिला धर्म आणि धम्म. यामधील धर्म म्हणजे काय, धम्म धर्मापासून वेगळा कसा आणि धर्माचे प्रयोजन आणि धम्माचे प्रयोजन. चला तर सुरू करूया. नमो बुद्धाय. जय भीम मित्रांनो, JoShaBa या यूट्यूब चॅनलवर मी सुमेध शिरसाट आपले स्वागत करतो. धर्म म्हणजे काय? धर्म हा एक अनिश्चित शब्द असून त्याचा एक ठराविक असा अर्थ नाही. धर्म हा जो शब्द आहे हा शब्द अनिश्चित आहे. विशेष किंवा स्पेसिफिक असा त्याचा कुठलाही अर्थ नाही. तो शब्द म्हणजे धर्म हा शब्द अनेक अर्थी म्हणजेच अनेक अर्थाने आहे. याचे कारण धर्म म्हणजेच religion हा निरनिराळ्या अवस्थांतून गेलेला आहे. एका अवस्थेतील त्याचा अर्थ मागील किंवा पुढील अवस्थातील अर्थाशी समान नाही. ज्या वेगवेगळ्या अवस्थांमधून धर्म हा शब्द गेलेला आहे त्या वेगवेगळ्या अवस्थांमध्ये धर्म या शब्दाचा अर्थ वेगवेगळा आहे. तरी त्या सर्व अवस्थांसंबंधी हा एकच शब्द वापरला जातो. धर्माचा आशय म्हणजेच धर्माचा अर्थ कधीही निश्चित असा नव्हता. म्हणजेच धर्माचा अर्थ हा बदलत गेला, तो वेळोवेळी बदलत गेला आहे. प्रत्येक अवस्थेमध्ये प्रत्येक काळात धर्माचा अर्थ बदलत गेला आहे. वीज, पाऊस, पूर इत्यादी ज्या घटनांचे कार्यकारण भाव आदी मानवाला स्पष्ट करता येत नसत. मानव जेव्हा प्राथमिक अवस्थेत होता तेव्हा त्याला एवढं आजच्या एवढं नॉलेज नव्हतं. आदी मानवाला वीज का चमकते, आकाशातून पाऊस कसा काय पडतो, का पडतो, नद्यांना पूर कसे येतात, ह्या ज्या घटना आहेत या घटनांचे कारण त्याला स्पष्ट करता येत नसे, त्याला समजत नसे, तेव्हा त्यांच्या निग्रहाच्या नावाने तो जे काही चमत्कारिक प्रयोग करी त्यांना जादू म्हणत. वीज, पाऊस, पूर इत्यादी नैसर्गिक घटनांचे कारण त्याला समजत नव्हते, म्हणून तेव्हा त्यांच्या निग्रहाच्या नावाने, निग्रह म्हणजे अटकाव करणे, प्रतिरोध करणे किंवा संयमन करणे, म्हणजेच वीज, पाऊस, पूर इत्यादी घटना घडू नयेत यासाठी तो म्हणजे आदिमानव जे काही चमत्कारिक प्रयोग करी त्यांना जादू म्हणत. प्रारंभी धर्म आणि जादू एकरूपच होती, म्हणजे सुरुवातीला जादूलाच धर्म म्हणायचे आणि धर्मालाच जादू म्हणायचे. धर्माच्या विकासाच्या दुसऱ्या अवस्थेत धर्माने विश्वास, धार्मिक कर्मकांड, विधी, प्रार्थना आणि यज्ञ असे स्वरूप धारण केले. धर्माचा विकास ज्या अवस्थातून झाला आहे त्या अवस्थेतील दुसऱ्या अवस्थेमध्ये धर्माने विश्वास म्हणजे एखाद्या गोष्टीवर विश्वास ठेवणे, धार्मिक कर्मकांड, कर्मकांड म्हणजे ज्या गोष्टींची कृतींची उपयुक्तता सिद्ध झालेली नसूनही भौतिक फायद्याच्या उद्देशाने आणि धर्माच्या नावावर ज्या कृती केल्या जातात अशा कृती म्हणजे कर्मकांड. कर्मकांड, विधी, विधी म्हणजे धार्मिक कृत्यांचा प्रयोग, प्रार्थना, प्रार्थना म्हणजे भौतिक लाभाच्या उद्देशाने ईश्वराची स्तुती करून त्याच्याकडे अपेक्षित लाभाची मागणी करणे, म्हणजे काहीतरी मागण्यासाठी ईश्वराची, देवाची स्तुती करणे. आणि यज्ञ, यज्ञ म्हणजे काय? पुत्रप्राप्ती व्हावी, आरोग्य प्राप्ती व्हावी, दीर्घायुष्याची प्राप्ती व्हावी, ऐश्वर्याची प्राप्ती व्हावी इत्यादी फळांच्या आशेने देवतांना उद्देशून अग्नीमध्ये मंत्रासह आहुती अर्पण करण्याच्या धार्मिक कर्मकांडाला यज्ञ असे म्हणतात. देवतांच्या गरजा ह्या माणसासारख्याच असतात असे समजून यज्ञामध्ये अर्पण केलेल्या वस्तू देवतेला पोहोचतात व देवता खुश होऊन यज्ञ करणाऱ्याला इच्छित फळाचा लाभ देतात. ही यज्ञामागची मूळ कल्पना आहे. असे यज्ञ करणे असे स्वरूप धर्माने दुसऱ्या अवस्थेत धारण केले.
परंतु ह्या गोष्टी धर्माचा मूळ गाभा नसून त्या धर्मापासून उद्भवलेल्या, म्हणजेच धर्मातून निर्माण झालेल्या, म्हणजे गौण आहेत, म्हणजे कमी किमतीच्या, कमी महत्वाच्या आहेत. धर्माच्या केंद्रबिंदूला ज्या विश्वासापासून प्रारंभ होतो तो विश्वास असा की अशी एक शक्ती आहे जिच्यामुळेच सर्व चमत्कार घडून येतात. अशी काहीतरी शक्ती आहे की जिच्यामुळे सर्व चमत्कार घडून येतात. चमत्कार म्हणजे काय? चमत्कार म्हणजे अशी घटना की जी घटना बघणारे लोक आश्चर्यचकित होतात. तसेच जी घटना शारीरिक दृष्ट्या अशक्य आहे आणि वैज्ञानिक नियमानुसार ज्याची पुष्टी करणे अशक्य आहे अशी घटना. अशा घटना ज्या शक्तीमुळे घडून येतात, परंतु जी आदिमानवाच्या ज्ञान सामर्थ्याच्या पलीकडे आहे, त्याच्या समजण्याच्या पलीकडे आहे. ह्या अवस्थेत जादूची महती कमी झाली, जादूचे महत्व कमी झाले. प्रारंभी ती अज्ञात व अज्ञेय शक्ती सैतानी समजली जाई. सुरुवातीला ती अज्ञात आणि अज्ञेय असलेली शक्ती, अज्ञात म्हणजे ज्ञान नसलेली किंवा माहिती नसलेली शक्ती आणि अज्ञेय म्हणजे विचारशक्तीच्या पलीकडे आहे अशी शक्ती सैतानी समजली जायची. परंतु पुढे असे वाटू लागले की ती शक्ती कल्याणकारीही आहे, म्हणजे माणसाचे कल्याण करणारी सुद्धा आहे. ती कल्याणकारी शक्ती प्रसन्न करून घ्यावयाला आणि त्या सैतानी शक्तीला संतुष्ट करण्यासाठी विश्वास, कर्मकांड, विधी आणि यज्ञ यांची आवश्यकता माणसाला भासली. त्यांची आवश्यकता त्याला वाटू लागली. यानंतर ह्या शक्तीला ईश्वर अथवा निर्माता अशी संज्ञा देण्यात आली. त्या शक्तीला ईश्वर किंवा निर्माता असे नाव देण्यात आले. यानंतरच्या धर्माच्या तिसऱ्या अवस्थेत देवानेच हे सर्व जग आणि माणसे निर्माण केली अशी समजूत रूढ झाली. धर्माच्या तिसऱ्या अवस्थेमध्ये अशी समजूत रूढ झाली, असे लोक समजायला लागले की देवानेच हे सर्व जग आणि माणसे निर्माण केलीत. या अवस्थेनंतर माणसाला आत्मा आहे, तो अमर आहे आणि माणसाच्या इहलोकीच्या म्हणजे या जन्मीच्या कर्माबद्दल त्याला देवासमोर जाब द्यावा लागणार आहे. देवासमोर त्याला त्याच्या कर्माचे, त्याच्या कर्तव्याचे, त्याने केलेल्या कृत्याचे उत्तर द्यावे लागेल, अशी समजूत रूढ झाली. धर्मविचाराचा विकास थोडक्यात वरील प्रमाणे सांगता येईल. देवावर श्रद्धा, आत्म्याच्या अस्तित्वासंबंधी विश्वास, ईश्वरपूजा, चुकणाऱ्या आत्म्याची सुधारणा, प्रार्थना विधी व यज्ञयाग इत्यादींनी देवाला प्रसन्न करणे म्हणजे धर्म आणि हे सर्व आशय धर्म या शब्दाने व्यक्त होतात. पुढे बघूया, धम्म धर्मापासून वेगळा कसा? भगवान बुद्ध ज्याला धम्म म्हणून संबोधितो तो धर्मापासून मूलतः भिन्न आहे, म्हणजे वेगळा आहे. भगवान बुद्ध ज्याला धम्म म्हणतात तो युरोपियन धर्मवेत्ते ज्याला religion म्हणून संबोधितात त्याच्याशी काही अंशी समान आहे. म्हणजे भगवान बुद्धांचा धम्म आणि युरोपियन धर्मवेत्ते म्हणजे धर्मशास्त्रज्ञांनी ज्याला religion म्हटले आहे त्याच्याशी बुद्धाचा धम्म काही अंशी समान आहे, शंभर टक्के नाही, परंतु त्या दोहोंमध्ये विशेष अशी समानता नाही. त्या दोहोंमधील भेदही थोर आहेत. म्हणजे त्या दोघांमध्ये जे भेद आहेत, जो फरक आहे तो फरक सुद्धा खूप मोठा आहे. याच कारणास्तव युरोपियन धर्मवेत्ते बुद्धाच्या धर्माला religion म्हणून मानायला तयार नाहीत. युरोपमधील धर्मशास्त्रज्ञ, धर्मवेत्ते, धर्म जाणणारे लोक बुद्धाच्या धम्माला धर्म म्हणजेच religion म्हणून मानायला तयार नाहीत. या गोष्टीबद्दल विषाद वाटण्याचे कारण नाही. म्हणजे ते युरोपियन धर्मवेत्ते बुद्धाच्या धम्माला religion मानत नाहीत या गोष्टीबद्दल वाईट वाटण्याचे काहीही कारण नाही. धम्माला religion म्हणून मानण्यात तोटा त्यांचाच आहे, धम्माचा त्यात तोटा नाही. त्यामुळे त्यांच्या religion मधील वैगुण्य म्हणजेच कमतरता स्पष्ट होतात.
या वादात पडण्यापेक्षा धम्माची कल्पना देऊन तो religion पासून वेगळा कसा आहे हे दाखविणे अधिक श्रेयस्कर ठरेल, म्हणजेच अधिक कल्याणकारी ठरेल. असे म्हणतात की religion हा वैयक्तिक असून ज्याने त्याने तो स्वतःपुरताच मर्यादित ठेवावा. म्हणजेच धर्म हा त्याचा वैयक्तिक असून प्रत्येक व्यक्तीने तो स्वतःपुरताच मर्यादित ठेवावा, सार्वजनिक जीवनात त्यास अवसर देऊ नये, म्हणजे सार्वजनिक जीवनात धर्म आणू नये. याच्या उलट धम्म, बुद्धाचा धम्म हा सामाजिक आहे, सोशल आहे, मूलतः व तत्वतः तो सामाजिक आहे. धम्म म्हणजे सदाचरण, चांगले आचरण, म्हणजेच जीवनाच्या सर्व क्षेत्रात माणसा माणसातील व्यवहार उचित असणे, प्रत्येक क्षेत्रातील माणसा माणसामधील व्यवहार चांगले असणे, उचित असणे, योग्य असणे. यावरून स्पष्ट होते की मनुष्य एकटाच असला तर त्याला धम्माची आवश्यकता नाही, परंतु ज्यावेळी दोन माणसे कोणत्याही संबंधाने एकत्र येतात तेव्हा त्यांना आवडो अथवा न आवडो धम्म हा पाहिजेच. एकट्या व्यक्तीला धम्माची गरज नाही, परंतु जेव्हा दोन माणसे एकत्र येतात तेव्हा त्यांना धम्माची आवश्यकता आहेच, त्यापासून सुटका व्हावयाची नाही. दुसऱ्या शब्दात सांगायचे म्हणजे समाज धम्माशिवाय असूच शकत नाही. समाज धर्माशिवाय राहू शकतो, कारण धर्म हा त्याचा वैयक्तिक आहे, परंतु धम्म हा सामाजिक आहे. म्हणून समाज धम्माशिवाय म्हणजेच सदाचरणाशिवाय, चांगल्या आचरणाशिवाय असूच शकत नाही. समाजाला खालीलपैकी कोणता तरी एक पर्याय पसंत करावा लागतोच. समाज वाटेल तर शासनाचे साधन म्हणून धम्माची निवड करणार नाही, कारण धम्म हे तर शासनाच्या साधनाहून वेगळे नाही. असा समाज जो धम्माचा शासनासाठी स्वीकार करणार नाही तो अराजकांचा मार्ग स्वीकारेल. म्हणजे ज्या समाजाने धम्माचा मार्ग शासन म्हणून स्वीकारला नाही तो समाज अराजकतेकडे जाईल. समाजापुढील दुसरा पर्याय आहे. दुसरा पर्याय म्हणजे समाज पोलीस म्हणजेच हुकुमशाही याचीच शासनासाठी निवड करू शकेल.
तिसरा पर्याय म्हणजे समाज धम्माबरोबरच धम्माचे उल्लंघन करणाऱ्या लोकांना शासन करणारा मॅजिस्ट्रेट याचा स्वीकार करू शकेल. अराजक आणि हुकुमशाही या दोन पर्यायात स्वातंत्र्याचा नाश होतो. म्हणजेच समाजाने पहिला पर्याय म्हणजे धम्माची निवड शासनासाठी केली नाही किंवा दुसरा पर्याय जो हुकुमशाहीचा आहे, अशा दोन पर्यायात स्वातंत्र्याचा, माणसाच्या स्वातंत्र्याचा नाश होतो. फक्त तिसऱ्या पर्यायात स्वातंत्र्य टिकू शकते. तिसरा पर्याय म्हणजे धम्माबरोबरच धम्माचे उल्लंघन करणाऱ्या लोकांना शासन करणारा मॅजिस्ट्रेट याचा स्वीकार करू शकेल.
ज्यांना स्वातंत्र्य पाहिजे त्यांनी धम्माचा स्वीकार केला पाहिजे.
धम्म म्हणजे काय आणि धम्माची आवश्यकता काय? प्रज्ञा म्हणजे काय आणि तिची आवश्यकता का असावी? प्रज्ञा म्हणजे निर्मळ बुद्धी, निर्मल बुद्धी, स्वच्छ बुद्धी, ज्यामध्ये मळ नाही अशी बुद्धी, खुल्या समजुतीला जागा राहू नये म्हणून भगवान बुद्धाने प्रज्ञेला आपल्या धम्माच्या दोन कोनशिलांपैकी एका कोनशिले इतके महत्त्व दिले आहे. करुणा म्हणजे काय आणि करुणेची आवश्यकता काय? करुणा म्हणजे प्रेम. करुणेशिवाय समाज जगू शकत नाही किंवा त्याची उन्नतीही होऊ शकत नाही, त्या समाजाची प्रगतीही होऊ शकत नाही. म्हणून बुद्धाने करुणेला आपल्या धम्मात दुसऱ्या कोनशिले इतके महत्त्व दिले आहे. ही झाली बुद्धाच्या धम्माची व्याख्या. religion च्या व्याख्येपेक्षा धम्माची व्याख्या किती वेगळी आहे. धर्माच्या व्याख्येपेक्षा धम्माची व्याख्या खूप वेगळी आहे. बुद्धाची धम्माची व्याख्या अगदी प्राचीन असली तरी ती आधुनिक युगाला जुळणारी वाटावी अशी आहे. ती जितकी पुरातन तितकीच अभिनव आहे. ती कोणापासून उसनी घेतलेली नाही आणि ती किती सत्य आहे. प्रज्ञा आणि करुणेचे अपूर्व मिश्रण म्हणजे भगवान बुद्धाचा धम्म. धर्म म्हणजेच religion आणि धम्म यांमध्ये महद अंतर आहे, म्हणजे खूप मोठे अंतर आहे.
पुढे बघूया धर्माचे प्रयोजन आणि धम्माचे प्रयोजन. धर्माचे प्रयोजन काय? प्रयोजन म्हणजे एखादे कार्य ज्या कामाच्या पूर्ततेसाठी केले जाते तो विचार. थोडक्यात प्रयोजन म्हणजे एखाद्या कार्याचे कारण. धर्माचे प्रयोजन काय म्हणजे धर्माचे कारण काय आणि धम्माचे प्रयोजन काय म्हणजेच धर्माचे कारण काय. ती प्रयोजने म्हणजे ती कारणे एकच आहेत का भिन्न आहेत? या दोन प्रश्नांची उत्तरे बुद्धाच्या सुनक्खत आणि पोट्ठपाद या ब्राह्मणांबरोबर झालेल्या संवादात आढळतात. एकदा भगवान मल्लांच्या अनुपीय ह्या नगरात राहत होते. त्या प्रसंगी एके दिवशी अगदी सकाळी चिवरे धारण करून हातात भिक्षापात्र व दुसरे चिवर घेऊन त्यांनी भिक्षाटनासाठी नगरात प्रवेश केला. भिक्षाटन म्हणजे भिक्षा मागण्यासाठी दारोदार फिरणे. या भिक्षाटनासाठी त्यांनी नगरात प्रवेश केला. रस्त्यात त्यांना असे वाटले की भिक्षेसाठी इतक्या सकाळी जाणे योग्य नव्हे, म्हणून ते परिव्राजक भग्गवा याच्या आश्रमात त्याला भेटण्यास गेले. परिव्राजक म्हणजे संन्यासी असलेला जो भग्गवा होता, जो भग्गवा संन्यासी होता त्याच्या आश्रमात त्याला भेटण्यास गेले. भगवानांना पाहून भग्गवा उठला आणि अभिवादन करून म्हणाला, भगवान या आसनावर बसावे. भगवान बसल्यावर भग्गवा एका लहान आसनावर बसला आणि भगवंतांना म्हणाला, काही दिवसांपूर्वी सुनक्खत लिच्छवी मजकडे म्हणजे माझ्याकडे येऊन म्हणाला, मी अलीकडे तथागतांचे शिष्यत्व सोडले असून त्यांचा शिष्य म्हणून त्यांच्याकडे राहत नाही. सुनक्खताचे म्हणणे खरे आहे काय? भगवंतांनी उत्तर दिले, होय, सुनक्खत लिच्छवी जे म्हणतो ते खरे आहे. सुनक्खत मला ते म्हणाला. त्यानंतर मी त्याला विचारले, सुनक्खत, तू माझ्याबरोबर राहा आणि माझा शिष्य हो असे मी कधीतरी तुला म्हणालो होतो काय? सुनक्खताने मला उत्तर दिले, नाही, तुम्ही कधीच तसे मला सांगितले नाही. मी त्याला विचारले, आणि तू तरी असे कधी म्हणाला होतास काय की शिष्य म्हणून मी भगवंतांच्या छत्राखाली राहीन? नाही भगवान, नाही.
नंतर मी त्याला विचारले, म्हणजे भगवान बुद्धांनी विचारले, जर मी तुला सांगितले नव्हते आणि तूही विचारले नव्हतेस, तर मग सोडून जाण्याची भाषा तू करतोस याचा अर्थ काय? वेड्या, यात दोष तुझा की माझा? सुनखत म्हणाला, पण भगवान, आपण सामान्य माणसाच्या शक्तीबाहेरील असे चमत्कार मला करून दाखवित नाही. जे सामान्य माणसाच्या शक्तीबाहेरचे आहेत, जे त्याच्या बुद्धीबाहेरचे आहेत, जे त्याच्या कल्पना शक्तीच्या बाहेरचे आहेत, असे चमत्कार मला करून दाखवित नाहीत. सुनखत बोलला, अरे सुनखता, मी तुला असे कधीतरी म्हटले होते काय की तू मला गुरु म्हणून स्वीकार कर आणि मी तुझ्यासाठी असामान्य, असामान्य म्हणजे जे सामान्य नाहीत असे, एक्स्ट्रा ऑर्डिनरी, असे असामान्य चमत्कार करून दाखवील?
नाही भगवान, तुम्ही असे कधीच आश्वासन दिले नव्हते. तू कधीतरी आपला असा विचार मजपाशी व्यक्त केला होतास काय की मी भगवंताचे शिष्यत्व स्वीकारीन, कारण तसे केल्यास ते माझ्यासाठी असामान्य चमत्कार करून दाखवितील?
नाही भगवान, नाही. जर मी तसे बोललो नसेन आणि तूही तसा बोलला नसशील तर वेड्या माणसा, मला सोडून जाण्याच्या तुझ्या भाषेचा अर्थ काय? मीही कधी बोललो नाही आणि तूही बोलला नाहीस. तुला असे वाटते काय की माझ्या धम्माचे प्रयोजन म्हणजे माझ्या धर्माचे कारण असामान्य चमत्कार करून दाखविणे अथवा न दाखविणे हा आहे? माझ्या धम्माचा उद्देश जो त्या धम्मानुसार आचरण करतो म्हणजे धम्मानुसार वागतो तो आपल्या दुःखाचा नाश करू शकतो हा नाही काय? भगवान, असामान्य चमत्कार करून दाखवा अथवा दाखवू नका. तथागताच्या धम्माचे उद्देश धम्मानुसार जो आचरण करतो त्याच्या दुःखाचा परिहार होऊ शकतो हा आहे. दुःखाचा परिहार होऊ शकतो म्हणजे दुःख दूर होऊ शकते हा आहे. सुनखत, जर धम्माच्या उद्देशाच्या दृष्टीने पाहता असामान्य चमत्कार केले न केले तरी त्याचे महत्त्व नाही. तर मग तुला चमत्काराच्या प्रदर्शनाचे एवढे महत्त्व का वाटते? पहा मूर्खा, ह्या सर्व प्रकारात दोष तुझ्याकडेच येतो. भगवान, परंतु आपण मला वस्तुजातीचा आरंभ कसा झाला याचा साक्षात्कार घडवीत नाही. वस्तुजातीचा म्हणजे या सृष्टीचा आरंभ, या सृष्टीची सुरुवात कशी झाली याचा साक्षात्कार तुम्ही घडवीत नाही. सुनखता, मी तुला कधीतरी असे म्हटले होते काय की तू माझा शिष्य हो आणि तुला मी वस्तुजातीच्या आरंभाचा साक्षात्कार घडवीन? सृष्टीच्या आरंभाचा म्हणजे सृष्टी निर्माण कशी झाली याचा साक्षात्कार घडवीन? नाही भगवान, नाही. किंवा तू तरी मला असे कधी म्हणाला होतास काय की तुम्ही मला वस्तुजातीच्या आरंभाचा साक्षात्कार घडवा म्हणजे मी तुमचा शिष्य बनेन? नाही भगवान, नाही. जर मीही तुला तसे आश्वासन दिले नव्हते आणि तूही तशी मागणी केली नव्हतीस, मग वेड्या माणसा मला सोडून जाण्याची भाषा करतोस याचा अर्थ काय? माणसाचे पाप नाहीसे करण्यासाठी वस्तुजातीच्या आरंभाचा साक्षात्कार घडविणे अथवा न घडविणे हे माझ्या धम्माचे प्रयोजन आहे असे तुला वाटते काय? माझ्या धम्माचे उद्देश जो त्या धम्मानुसार आचरण करतो तो आपल्या दुःखाचा परिहार करू शकतो हे नव्हे काय? भगवान, वस्तुजातीच्या आरंभाचा साक्षात्कार घडविला अथवा न घडविला तरी तो तथागतांच्या धम्माचा उद्देश नाही. तथागतांच्या धम्माचे उद्देश जो त्या धम्मानुसार आचरण करील तो आपल्या दुःखाचा परिहार करू शकतो हे आहे. सुनखत, जर धर्माच्या उद्देशाच्या दृष्टीने वस्तुजातीच्या आरंभाचा साक्षात्कार घडविला वा न घडविला हे जर महत्वाचे नाही तर मग तुला तरी त्या साक्षात्काराची आवश्यकता काय आहे? ह्या संवादावरून स्पष्ट होते की धर्म म्हणजेच religion ह्या कल्पनेत वस्तुजातीच्या आरंभाचा साक्षात्कार ह्याला महत्व आहे. म्हणजेच धर्मामध्ये या सृष्टीचा आरंभ कसा झाला याचा साक्षात्कार घडविण्याला महत्व आहे. धम्माच्या कल्पनेत ते नाही.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.